राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असा एक युनिक व्हिडिओ घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी. या व्हिडिओमध्ये हां, दुसरी गोष्ट तुम्हाला हवा येत आहे त्याच्यामुळे आवाज येत नसेल. मी आलो आहे सांगलीमध्ये आणि मी तुम्हाला एक आज युनिक चीज दाखवणार आहे. आपण यूट्यूबवरती, सोशल मीडियावरती बऱ्याचदा ऐकलं असेल की दोन नद्याचं मिलन होतं, पाणी वेगवेगळं दिसतं करतं. तर अशीच एक नदी मी सांगलीमध्ये बघण्यासाठी आलेलो आहे. सांगलीमध्ये कुठलं गाव आहे? हां, तर सांगलीमध्ये मी हरिपूरमध्ये आलेलो आहे, हरिपूर गावामध्ये. आणि गावाचा व्ह्यू तुम्ही बघाल तर हे अशा प्रकारे गावाचा व्ह्यू दाखवतो. आता मी गावातून आलेलो आहे. तुम्हाला मी वाटलंच तर गावात कसं यायचं ते देखील मी तुम्हाला जाताना, आता माघारी जाताना तुम्हाला व्हिडिओ दाखवेन की बाबा आम्ही असं असं आलतो म्हणून सांगलीमधून काय. तर या ठिकाणी आल्याच्या नंतर आता बघू शकता इथं बसायला वगैरे ह्या साईडला देखील चांगलं म्हणजे बसण्यासाठी हे दिलेली आहे सुविधा. आणि इकडे देखील कपल वगैरे बसतात येऊन, तिकडल्या साईडला बसलेले आहेत, पण मी तुम्हाला दाखवत नाही ते काय, तुम्हाला जे दाखवायचं आहे ते दाखवून देतो. तर बघू शकता, तर हे ते नदी आहे हरिपूर, हरिपूर गावामधली ही ती नदी आहे. आणि तुम्हाला ते पाणी दिसत असेल पलीकडल्या साईडला, पलीकडल्या साईडला पाणी असं गढूळ पाणी वाटतंय. आणि ह्या साईडला अलीकडे ह्या इथं जरा थोडंसं नितळ पाणी आहे, म्हणजे स्वच्छ पाणी आहे, जास्त गढूळ नाही असं काय नाही, बघू शकताय. आणि ह्या नदीचा जो वाहणारा जो प्रवाह आहे तो असा त्या दिशेला आहे खाली काय. आणि ह्या इकडनं एक नदी आलेली आहे, इकडे ह्या साईडला बघू शकता तुम्ही, ह्या इकडून एक नदी आलेली आहे आणि एक समोरून तिकडून त्या साईडनं एक नदी आलेली आहे तिकडनं. आणि असे मिळून ह्या दोन्ही नद्या एका दिशेनं वाहतात, दोन्ही नद्या. आता तुम्हाला जरा थोडंसं जवळ जाऊन मी तुम्हाला दाखवतो. ओके, या मग या मसाड बघ, गवत बिवत कसं वाटतं एकदम असं नाही का, जसं ते शोचं गवत लावलेलं आहे तसं वाटतं, एकदम ग्रीनरी.
तर मित्रांनो आता आपण जवळ आलोय आणि ह्या इकडे बघा फिशिंग करतात, मासे वगैरे धरतात. इकडे दाखव ना, दिसतंय ना जवळून. तर त्या तिकडं गढूळ पाणी आहे आणि हे इकडं नितळ पाणी. कुठली नदी आहे काय? कुठली नदी आहे तो? होय हो काका, ऐकू येत नाही. कुठली नदी आहे? असं आहे का? हे कृष्णा, हम्म, ती वारणा, दोन्ही मिळून. आणि त्याला पुढं नाव काय दिलंय? कृष्णाच का?
जसं की त्या काकाने सांगितलं, तर आता आपल्याला या ठिकाणी ती जी पलीकडे जी दिसते तुम्हाला त्या साईडला ती आहे वारणा नदी आणि ह्या साईडला जो आहे ती कृष्णा नदी आहे. ती पलीकडली जी नदी आहे ती <clears throat> कोकणमधून येते, त्यामुळे त्याचा रंग जो आहे पाण्याचा तो पिवळा आहे. आणि हा जो अलीकडला जो पाण्याचा रंग दिसतो नितळवाला, ती जी नदी आहे ती महाबळेश्वरहून आलेली आहे, कृष्णा नदी महाबळेश्वरकडून येते आणि वारणा नदी ही कोकणातून येते, त्यामुळे तिचा रंग पिवळा आहे. या दोन्ही त्यामुळं पाणी वेगवेगळं दिसून येते आपल्याला. एक अलीकडल्या साईडचं कृष्णाचं नितळ दिसतं आणि पलीकडल्या साईडच्या नदीचं गढूळ दिसतं. तर हाच होता व्हिडिओ एक छोटासा, कसा वाटला काय ते कमेंटमध्ये सांगा. तो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.